सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझे नाव शिवाजी पांडुरंग पाटील, मुक्काम पोस्ट म्हाळुंगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी कलिंगड्याची व्हरायटी आहे, कलिंगड्याची व्हरायटी कोणती हो?
सिंबा.
सिंबा.
हं.
किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा 57 दिवसाचा प्लॉट आहे.
57 दिवस झाले.
हो.
आपण कलिंगड किती दिवस ह्याच्या अगोदर कधी केलं होतं का सर?
हा एक वेळ केलं होतं.
केलं होतं.
हो.
सेटिंग किती झाले बघा सांगा बरं.
1, 2, 3, 4, 5, 6.
6.
6.
5, 6.
किती इथे क्षेत्र किती असेल होई अंदाजे?
6, 7.
3 बाय 3 असेल.
3 बाय 3 मध्ये 6 कलिंगड आहे.
होय.
अंदाजे एका कलिंगडाचं वजन किती असेल हो? जरा उचलून बघा बरं अंदाजे. अंदाजे
अंदाजे 5.5,
5, 5.5.
5 5.5 किलो.
आहे का नाही?
5, 5, 5.5 किलो.
होय, 5 साडे.
आता आपण एक कलिंगड कापून बघितले सर, आहे का नाही?
होय.
कसा होती कलिंगड?
एकदम गोड आहे, लाल भडक आहे.
कसं?
एकदम लाल भडक आहे.
नुसतं लाल नाही तर लाल भडक आहे, आहे का नाही?
नाही, भडक आहे. होय.
ह्याच्या अगोदर सर तुम्ही कलिंगड कधी खात होता का बाहेरचे मार्केटचे घेऊन?
हो, खात होतं की.
असे लाल भडक निघतात हो?
नाही मिळालं नाही.
हा, आपलंच कलिंगड एवढं लाल भडक होण्याचं कारण काय?
नाही. या SCT वैदिकचा हे आहे, फरक आहे तो.
फरक आहे. काय काय वापरलं आणि कसं वापरलं जरा सांगा सर.
सॉईल चार्जर वापरलं, तुमचं ते सेटिंग वापरलं, परत साईज आणि energy Booster.
हां हां, energy booster. Basal dose कधी दिला सर याला?
याला सुरुवातीलाच मी बेसल डोस दिला लागण करण्यापूर्वी.
लागण करण्यापूर्वी, आहे की नाही? म्हणजे आपण ही जी पपई आहे किती फुटावर असं अंतर लावले हो?
होय. या पपई 8 बाय 8ला आहे आणि मधलं हे 4 फुटा शरीर आहे.
हां, म्हणजे आपण पपईमध्ये आंतरपीक म्हणून कलिंगड केलेलं आहे.
कलिंगडी केले.
टोटल किती गुंठ्याचं क्षेत्र आहे सर?
हे 11 गुंठ्याचं आहे.
11 गुंठ आहे.
होय.
त्यातलं जर बघायला गेलं तर 6 गुंठे पपई आणि 5 गुंठे कलिंगड आहे, आहे की नाही?
कलिंगड आहे.
या 5 गुंठे कलिंगडमध्ये आज हार्वेस्टिंग चालू आहे सर. किती माल निघेल अपेक्षित आहे आपल्याला,
4 टन तरी माल निघेल.
आहे की नाही?
हो.
आणि असे जर सर कलिंगड असतील तर ह्याला आज भाव रेट काय मिळाला आहे?
आज मला 11 रुपये मिळाले.
11 रुपये मिळाला आहे. आजचा मार्केट रेट किती आहे माहिती आहे का चव्हाण सर?
किती आहे?
6 ते 7 रुपये, 7 ते 8 रुपये, हायेस्ट क्वालिटी 8 रुपये,
6 ते 7 रुपये.
मार्केट रेट आहे.
मार्केट रेट 8 रुपये.
होय, 8.
आपल्याला 11 रुपये दर वाढवून मिळण्याचं कारण काय?
मग त्याला आपण 3 रुपये, 3 रुपये एक्स्ट्रा दिला आपल्याला.
तिचं क्वालिटी, कलर आणि गोडी.
गोडी.
गोडी कलर जर बघायला गेलं तर व्यापाऱ्यांनी ज्यावेळेला आले कधी माल ठरला सर आपला?
होय. तो कालच माल ठरला.
व्यापारी कधी आले होते?
व्यापारी काल सकाळी झाले होते.
काल सकाळी आले आणि लगेच ठरला.
हो, लगेच ठरलं.
किती व्यापारी फिरवले आपल्या प्लॉटमध्ये?
एक दोघं जणच ठरले.
फिरवले, ते लगेच माल ठरला.
होय. होय.
असं कधी होत होतं का कलिंगड आपला माल द्यायला आलाय आणि लगेच 1-2 व्यापाऱ्यात माल ठरलाय?
असं कधी नाही झालेलं.
हा, म्हणजे व्यापाऱ्यांना हे माल कसा काय झाला,
नाही.
क्वालिटी असल्यामुळं तिने ते पसंत पडला.
पसंत पडला त्यांना. म्हणजे पसंत पडल्याशिवाय व्यापारी माल घेत नाही.
नाही नाही.
आणि ती क्वालिटी कशी त्यांनी चिरून बघितलं होतं कलिंगड?
हो, चिरून भेटली.
कसं निघालं कलिंगड?
एकदम लाल भडक निघाला आणि गोडी अतिशय निघाली, त्याच्यामुळे त्यांनी ते लागलीच ठरवलं.
लगेच ठरवला.
होय.
म्हणजे मार्केट रेटपेक्षा आपल्याला आज किती रुपये सर वाढवून मिळाला दर?
3-4 रुपये मिळाले.
4 रुपये मिळाला. किती टन झाला? 4 टन.
4 टन.
4 टनाचे 4,000 रुपये किती झाले हो? 16,000 रुपये.
16,000.
खर्च किती केला सर?
माझा खर्च 6,000 रुपये झाला याच्यावर.
किती?
SCT वैदिकसाठी
6,000 रुपये खर्च झालाय आणि 16,000 रुपये आपल्याला मार्केट रेटपेक्षा एक्स्ट्रा वाढून मिळाले.
एक्स्ट्रा मिळाले.
म्हणजे खर्च जो केलाय तो फ्रीमध्ये मिळालाय आणि 10,000 रुपये वर तुम्हाला काय मिळालाय?
हां,
बोनस मिळालाय.
बोनस मिळाला.
अभ्यास बरोबर आहे का नाही सर?
हा, बरोबर बरोबर बरोबर.
गणित कसं आहे?
हे क्वालिटी याच्यामुळे ते फरक आहे.
बरोबर आहे ना? आता जो आपण 4 टन माल दिला, जो निघाला आहे का नाही, तर त्याचे किती रुपये झाले हो सर?
होय
44,000 रुपये झाले.
हो, 44,000 रुपये.
त्यातला खर्च 6,000 रुपये गेला है ना?
होय, 6,000 रुपये.
किती मिळाले?
38,000 राहिले.
38,000 रुपये शिल्लक राहिले आपल्याला.
राहिले शिल्लक राहिले 5 गुंठ्यात.
किती गुंठ्यात? 5 गुंठ्यात. 5 गुंठ्यात जर सर 38,000 रुपये शिल्लक राहत असतील 2 महिन्यात, तर एका एकरात किती रुपये शिल्लक राहतील हो?
हो,
अंदाजे आपण करायला गेलो तर 4 5 चौक
2
1,80,000 रुपये,
20,
लाखाच्या आसपास राहणार.
2 लाख रुपयाच्या आसपास होणार
2 लाख रुपये प्रति एकर जर आपण हिशोब काढला तर नेट प्रॉफिट राहतो आपल्याला खर्च वजा जाऊन.
खर्च होतो
किती महिन्यात?
2 महिने.
2 महिन्यात.
2 महिन्यात.
होय.
आणि शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही.
नाही, त्या हिशोबाने व्यवस्थित केलं कमी खर्चात तर शेती परवडते.
हां, परवडती.
परवडते.
तर
हे बघितलं लोकांचं रिझल्ट आणि त्याच्यावर मी त्याचं मी असंच माहिती घेतली शेतकऱ्यांच्या, व्हिडिओ बघितले, परत ते शेतकऱ्यांनी फोन करून विचारलं, त्याच्यावर मी ते नाही नाही
कुठं बघितले तुम्ही रिझल्ट? हां हां, बर. म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघून बसला नाही, त्या त्याच्यावर जे नंबर येतात त्यांना फोन केला.
हो फोन केला
किती शेतकऱ्यांना फोन केले असेल तुम्ही आता?
तो 4-5 शेतकऱ्यांनी फोन केला असणार.
फोन केले, मग त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
हो, याचं रिझल्ट आहे चांगला आणि कमी खर्चात त्याचं हे आहे, चांगलं आहे ते.
हां हां, तुम्ही किती व्हिडिओ बघितले असेल आतापर्यंत?
आता तसं काय मला सांगता येणार किती जास्त भेटले, 20-25च्या पुढे जास्त, म्हणजे 50-60 बैल असतील.
अंदाजे अंदाजे बघितले बघितले असतील.
होय
जे व्हिडिओमध्ये बघितले रिझल्ट तसं आपल्यात रिझल्ट वाटतोय का हो?
हो, रिझल्ट आहे.
बरेच शेतकरी म्हणतात जे व्हिडिओला जे यूट्यूबला जे दाखवलं जातं ते सगळं फ्रॉड असते, चुकीचं असते,
हो, नाही नाही, आमच्या बाबतीत चांगला आहे, हे बैल रिझल्ट आहे.
है की नाही?
आहे.
म्हणजे आपण किती गुंठ्यावर अभ्यास केला तर 10 गुंठ्यावर फक्त अभ्यास केलाय.
हो, ते असं पाहिजे.
तुम्हाला आता काय वाटतं हो सर, सगळ्या क्षेत्राला वापरावंच वाटतंय का?
होय, वापरणारच आहे, वापरणार आहे.
हां, अशी जर क्वालिटी निघाली आणि असं उत्पादन जर कमी दिवसात निघत असेल तर शेतकरी शेती फायद्याची का तोट्याची आहे?
होय, फायद्याची आहे.
बरेच शेतकरी म्हणतात सर की कलिंगडीची एवढी साईज करण्यासाठी बराच केमिकलचा वापर करावा लागतो, 052 34, 060 20, कॅल्शियम बोरॉन हे ते वापरावं लागतं, हे नाही?
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
असं वापरलं का काय?
नाही नाही नाही.
का बरं वापरलं नाही सर?
हा, हे झारी क्वालिटी म्हटल्यानंतर मी ती काय वापरली नाही. सेंद्रियसाठी चांगला कलर यावा, फळाची क्वालिटी वाढावी म्हणून लई ती मी सेंद्रिय ती वापरलेला आहे.
हां हां, आता आपण उन्हातच ढीग ठेवलेला आहे.
हो हो.
आता तुम्हाला घाम यायला लागलाय सगळ्यांना, आहे की नाही? टेम्परेचर किती आहे सर?
आता इथं 39-40 आहे.
40च्या आसपास टेम्परेचर आहे. जर वेल बघायला गेलो तर ह्या
दोन सोपं.
पूर्ण
टेम्परेचरला सर वेल असं राहतात का हार्वेस्टिंगच्या वेळेला
कधी राहत नाहीत, नाही राहत.
सगळ्यात सर वैशिष्ट्य म्हणजे 65 दिवसाच्या पुढे हार्वेस्टिंग होत आहे.
तुम्ही? हां,
पण आता ह्यांचं आपलं आपलं झाले किती ॲक्च्युअली
57 असा दिवस.
57वा दिवस आहे,
57 दिवशी झाले आणि 57 दिवशी होऊन आता ही 39-40 टेम्परेचर आहे, तरी सुद्धा वेल सुकलेलं नाही.
सुकलेलं नाहीत
आणि ह्याची लस्टर बघा, आपण लस्टर बघू शकता. हे बघा सर, किती बघा, किती सगळं पावडर कोटिंगच आहे, सगळं पावडर कोटिंग आहे.
पूर्ण अशी. म्हणजे लस्टर कधी येते हो साहेब?
क्वालिटी चांगली असली तर
मालावर तेज असेल आणि
हो तर ते
तर
अन्नद्रव्य चालू असतील तर त्याला लस्टर येतं.
हो लस्टर येते,
म्हणजे नाहीतर काय काय वेळेला काय होतं सर, वेलच जळून जातात आणि कलिंगड नुसतं शिल्लक राहतात.
जळून जातात, जळून जातात.
आणि कलिंगड असतं केवढं केवढं छोटं छोटं असते.
हो हो हो, एकदम छोटं असतात बारीक. हो
आणि आपलं तर एवढे मोठे कलिंगड आहेत आणि वेल सुद्धा कसे आहेत,
हो, हिरवेगार एकदम.
आता यांना सांगा, एवढ्या ह्याच्यात कुठं वेल सुकले का तुमचं?
हिरवेगार. एक तर वेल
कुठं
नाही नाही नाही,
कुठे सुकलं?
वेल सुकले?
कुठं सुकलेलं.
एक वेल
किती रोपं बसली सर आपल्यात?
त्यात 1000 रुपये मी घातल्यात रोपं.
1000 रोपं घातली.
हो, 1000 रुपये.
किती असं अंतर किती?
एक फुटाला अंतर, एक अंतर.
1 फुटाला अंतर लावलं आणि 1000 रोपं लावली.
हो हो,
एका वेलीला सेटिंग किती झाली सर?
3-4 तरी आहे बा.
सरासरी शेतकरी म्हणतात सर 2 सेटिंग झाले की साईज, 3 सेटिंग झालं, 4 सेटिंग झाले की साईज होत नाही म्हणतात.
नाही नाही नाही,
आता इथंच बघतोय सर चव्हाण साहेब, हे सगळं कलिंगड कसे आहेत?
हो, सगळे सगळे भरगच्च आहे सगळं, एकच आहे.
एकसारखे एक नाही.
आणि व्हेरिएशन नाही बाबा, सरसकट आहे सगळे, म्हणजे बारीक मोठे बारीक मोठे कुठं नाही.
हो, मी इथलंच तेवढं दाखवत नाही, तिथलं पण बघा.
म्हणजे सगळा माल एक नंबर
ह्यात सर मोठा माल किती टक्के हो?
जवळ 80-90% आहे.
सगळा
80% मोठा माल आहे.
80%.
आता मार्केटची जर परिस्थिती बघायला गेलो, ज्यावेळेला केमिकल शेती तुम्ही अगोदर केला होता कलिंगडाची, त्यावेळेची परिस्थिती काय होती?
हो हो,
किती टक्के माल मोठा निघायचा आणि किती टक्के माल बारका निघायचा?
50-50.
50-50 असायचा.
हो,
आणि जो 2 नंबर 50% आहे तो व्यापारी नेत होता का?
नाही नाही नाही, निम्म्या किमतीने येतो,
निम्म्या किमतीने सर.
किती?
निम्म्या किमतीने.
आज रोजी आपल्यात मागं किती टक्के माल राहिलाय?
किती एक 10 ते 15% असेल ते.
10% पण ते हुडकून काढावं लागेल आपल्याला, आहे की नाही?
हो हो हो,
म्हणजे एवढी टक्केवारी आपली प्रतवारी सुधारलेली आहे पहिल्या पिकात.
सुधारलेले. हो हो,
ह्याच्या अगोदर एकदमच वैदिक शेती कशी काय चालू केली?
हे मी म्हणजे लोकांचा रिझल्ट ऐकून, व्हिडिओ बघून, माहिती घेऊन शेतकऱ्यांची मी धाडस केले.
हां, बर, हां हां. आता नुसतं हे कलिंगडच चांगलं आहे असं नाही. आता जर पपई बघायला गेलो, पपई लावून किती दिवस झाले सर?
पपईसुद्धा क्वालिटी आहे. पपईला हे 3 महिने झालं.
3 महिने. म्हणजे ह्याच्या अगोदर 1 महिना लागण केलेली
सेटिंग सुरू, हो, सेटिंग सुरू आहे त्याला,
होय होय,
आहे की नाही? आता हे जर ग्रोथ बघायला गेलो तर झाडं कशी आहेत सर ह्या टेम्परेचरला सुद्धा,
सेटिंग सुरू आहे.
अतिशय चांगले आहेत, व्हायरस मुक्त आहेत.
आणि व्हायरस मुक्त आहेत. आपल्या पपईमध्ये आपण ह्याच्या अगोदर केमिकलची पण पपई आहे आपली सर, आहे की नाही?
आहे की, आहे की.
त्याची परिस्थिती ह्या स्टेजमध्ये अशी होती का हो?
नव्हती नव्हती, या स्टेजला नव्हती.
कशी असायची पपई आधी?
एकदम छोटी असायची, उंची कमी असायची, ग्रोथ एवढी नव्हती.
हां हां. आणि ह्या टेम्परेचरला सर आता मी पाठीमाग मी जरा झूम करतो सर.
हो,
हो, हे पाठीमाग बघतो, हे सेटिंग चालू झालेलं आहे.
सेटिंग दिसते बाबा, फळं दिसतात तिथे.
हो का, इथं फळं सेट झाले ह्या टेम्परेचरला.
होय, या टेम्परेचरला.
ह्या टेम्परेचरला सर पपई सेटिंग करायला म्हणजे एवढं सोपं जोक आहे काय?
नाही नाही नाही, फुलं करपतात.
हां, करपतात का नाही?
हो हो,
आणि बघायला गेलो तर स्प्रे किती मारले हो सर आतापर्यंत?
3च स्प्रे घेतले तुम्ही
किती दिवसात? 2 महिन्यात 3 स्प्रे कलिंगडाला.
या 57 3 स्प्रे घेतले. होय.
म्हणजे आम्ही आलोय म्हणून तुम्ही खोटं बोलताय का मोठं बोलताय?
नाही नाही, मी 3 स्प्रे ते ह्याचं तुमचं वैदिकच 3 स्प्रे घेतले.
का बरं तुम्ही याला इथं?
नाही, मला ते हे पण नाही, माझे टायमिंग पण नव्हतं.
हां
त्यात माझी मोटर जळली होती, त्या 4 दिवस वेल सोकलं होतं, त्याच्यामुळे मी जरा ते मागं पुढे केलं.
हां, म्हणजे 4 दिवस आपल्याकडे ह्या प्लॉटला पाणी द्यायला नव्हतं.
पाणी नव्हतं.
4-5 दिवस पण नव्हतं, पूर्ण मोटर जळली होती आणि मोटर जळल्यामुळं 4 दिवस मिळाले नाही आणि इथं पाणी दुसरी सोय नसल्यामुळं काय पर्याय नव्हता, पर्याय नव्हता,
नव्हतं. काय झालं होतं? बर, हां, पर्याय नव्हता. बर, मग औषध पण मारायला आलं नाही, पाटण ह्याला ड्रिपने पाणी सुद्धा सोडायला मिळालं नाही,
सोडता आलं नाही, काही नाही. औषध मारून उपयोग नव्हता ना, पाणीच नाही म्हटलं तर पाणी.
पाणीच नाही त्याला. मग त्या पिरियडमध्ये सर वेल अशी सुकून पाक ही खराब झाली नाहीत का?
हो, सोकले होते, सोकले होते, फळं ओपन दिसत होती, सगळे उघडे दिसत होते, दिसत होती.
सुकली होती, फळं सगळी उघडे दिसत होती. मग काय केलं आपण?
काय नाही, काय करणार, काय चालते.
मग त्या
पाणी दिल्यावर मग
परत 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 जलद झाली.
पाणी दिल्यावर परत तहसीलदार झाली. असं कधी घडतं का हो सर? एकदा सुकलेला प्लॉट आहे तो पुन्हा कधी रिकवर होतो का?
नाही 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 नाही, मी मी माझा प्लॉट गेला हे धरती, मी खरोखर होय, 4 दिवस आलो नव्हतो मी इकडं.
तुम्हाला फोन केला असं झालंय, पण नंतर नंतर असं सांगितलं एक साईज खालून सोडून द्या आणि एक स्प्रे करा,
होय,
हां,
तेवढं साईज झाली त्याची.
चालेल झाले. एक दिवस एक 2-3 तास हे लावल्यानंतर परत
फुल फुल पान द्या
पानानं म्हणजे आकार
ग्रोथ घेतली, आकार
ग्रोथ
ग्रोथ घेतला.
घेतला.
हो, खरोखर घेतले ते
म्हणजे पाणी म्हणजे हे ट्रेस सहन करणारं पीक आहे.
ठीक आहे,
म्हणजे आपली जी SCT वैदिक आहे कमी पाण्यात येणारे पीक आहे.
हो हो, खरं आहे खरं आहे,
खरं आहे खोटं आहे सर? हेच प्लॉट सर आपला केमिकलवर असतात, काय परिस्थिती झाली असती?
जळून गेला असं
जळून गेला असता पुरा.
4
पूर्ण जळून गेला असता,
हो, 4 दिवस नाही नाही, 4 दिवस राहिलो नाही, मला ते गॅरंटीच नव्हती त्यावेळी.
दिवसात 4 दिवस राहतो एवढ्या टेम्परेचरला 40 39ला
ज्यावेळी खरोखर सांगतो मी, 4 दिवस शेतात आलो नाही, पूर्ण ओपन दिसत होतं.
फळं सगळी अशी उघडी दिसत होती, पुन्हा कव्हर झाली,
उघड दिसत.
हो, पूर्ण पूर्ण,
पान दिल्यानंतर परत एकदा फुल पान दिलं,
पाणी पुन्हा कव्हर झाली. सर अशी जादू कधी बघितली होती का सर?
हो, फुल पाणी दिले. नाही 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 नाही, खरोखर नाही.
खरं सांगायचं, आम्ही आलोय म्हणून नाही,
मी माझी मोटर झाल्यानंतर मी याची हे संपली, सोडून दिली होती, अशा
असं सोडून.
आशा सोडून दिली होती ती.
सोडून दिली होती,
आशा पल्लवीत करायची असेल तर SCT वैदिक शिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही, पर्याय
तर ह्या टेक्नॉलॉजीला राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
नाही. अतिशय चांगला आहे, त्यांनी जे काढले ते क्वालिटीबल काढले एकदम, आणि खरोखर चांगला
हां, आणि खर्चाचा बाबतीतला अनुभव काय सर?
आहे, कमी आहे एकदम, कमी आहे, अतिशय चांगला आहे, जास्त आहे, नाही अति जास्त आहे, जास्त आहे.
खर्च कमी, उत्पादन जास्त आहे का चांगला आहे? चांगला आहे का जास्त आहे? जास्त आहे. तर कमी खर्चात जर जास्त उत्पादन जर शेतकऱ्यांना मिळायला लागलं तर शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे सर?
SCT वैदिक वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे.
हो,
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, SCT वैदिक वापरलं पाहिजे, सेंद्रिय आहे, मालाची क्वालिटी राहणार, त्याच्यामुळे ती वापरावं, एवढंच माझं मत
हां हां, बरं. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
आहे. विजय कोविड.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. विजय आनंदराव कोईगडे, ऐश्वर्या ॲग्रो, कुरुकली.
मोबाईल नंबर सांगा सर.
9403465071.
सर तुम्ही जे कमी क्षेत्रात जे एवढं चांगलं उत्पादन काढले तर आमच्या सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी परिवारातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असेच नवीन नवीन प्रयोग तुम्ही करत राहावेत आणि आपला उद्धार होत राहावा. Thank you, best of luck sir.
आभार आहे, thank you.